नामाचा महिमा कोण करी सीमा, जपावे श्रीरामा एका भावे. न लागती स्तोत्रे नाना मंत्रे यंत्रे, वर्णिजे बा वक्ते श्रीराम नाम. अनंत पुण्यराशी घडे ज्या प्राण्याची, तरीच मुखाशी नाम येते. नामा मने नाम महाजप परम, तो देह उत्तम मृत्युलोकी. संत नामदेव महाराज आपल्या त्यांच्या हरिपाठामध्ये नामजपाचं महत्त्व असं सांगतात. संत ज्ञानेश्वर महाराजांनी देखील आपल्या हरिपाठामध्ये नामाचं महत्त्व खूप मोठ्या प्रमाणात सांगितलेलं आहे की या कलियुगामध्ये आपल्याला आपलं जीवन जर तरून जायचं असेल, आपल्याला हा भवसिंधू तरायचा असेल, तर एकच गोष्ट आपल्याला मदत करू शकते, ते म्हणजे ईश्वराचं नामचिंतन. मित्रांनो, आजचं जीवन हे खूप व्यस्त झालेलं आहे. कलियुगामध्ये आपण जीवन जगत असताना आपल्याला दिसते की सगळीकडे सत्य हे मागे पडत आहे, असत्याचा बोलबाला होत आहे. पण असं होत असताना देखील आपल्या मनात जे चिंता निर्माण होतात, टेन्शन येते किंवा मग घरातील समस्या असतात, इतर काही गोष्टी अडचणी जीवनामध्ये आपल्या अडचणी असतात, त्या अडचणीमुळे आपण खूप थकून गेलेलो असतो, संघर्ष करत असतो. अशा धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला परिवारामध्ये सुख शांती लाभत नसेल किंवा मग इतर काही समस्या असतील, कोणतेही अडथळे असतील, तर या सर्वांमधून आपल्याला एकच गोष्ट सावरून नेऊ शकते, ते म्हणजे ईश्वराचं नामचिंतन. ईश्वराच्या नामचिंतनामध्ये किती ताकद आहे याचं संत महात्म्यांनी वर्णन केलेलं आहे. आणि आपल्याला जर यामधून बाहेर निघायचं असेल, ओव्हर थिंकिंग करायची नसेल, आपला वेळ घालवायचा असेल, घरातील वडील मंडळी असो, ज्येष्ठ असो किंवा मग तरुण मंडळी किंवा असो, असं काही नाही की नामस्मरण हे आपण उतार वयातच केलं पाहिजे. नामस्मरणाने काय होते, आत्मबळ प्राप्त होते. नामस्मरणाने आपल्या चिंता दूर होतात, आपलं मन एकाग्र होते. आणि न लागती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. आहे की नाही, की म्हणजे आपल्याला कुठल्याही वनामध्ये जंगलामध्ये जाऊन घोर तपश्चर्या देखील करायची गरज नाही आहे. नामस्मरणामध्ये एवढ्या ताकद आहे, आपली भक्ती प्रांजळ असेल, आपण ईश्वराचं नामस्मरण करू शकतो. मग ते तुम्ही नाम माळ जपाने करू शकता. माळ जप जर नसेल करायचं तर लिखित नामस्मरण ही आज एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कारण तुम्ही आज आपले जे कोणी आराध्य असतील, तुमचे कोणी कुठल्याही देवतेला किंवा संतांना महाराजांना मानत असाल तर तुम्ही त्यांचं नामाचा जप केला पाहिजे. अशामध्ये काय होते की आपल्या मनातील ज्या काही चिंता आहेत, दुःख आहेत, भावना आहेत, ह्या काय होतात, आपण त्या संतांच्या चरणी वाहून देतो आणि त्यांना पूर्णपणे शरण जातो. आणि त्यांचं नामस्मरण करत असताना लिखित नामस्मरण करायचं आहे आपल्याला.
लिखित नामस्मरण करत असताना काय होते की आपले हात, आपले नेत्र म्हणजे डोळे आणि आपलं मन हे पूर्ण आपण त्यामध्ये काय करत असतो, गुंतवून त्यामध्ये लिहित असतो. मग आपण इतर गोष्टीवरचं जे आपलं ध्यान आहे ते काय होते, हळूहळू कमी होते. चिंता जी आपण करत होतो की नाही, ती चिंता कमी करत करत आपण चिंतन करायला लागतो. चिंता से जले शरीर और चिंतन से है ना क्या होता है, आत्मा की हमारी परमात्मा से मिलने की जो राह होती है वो क्या होती है, आसान बन जाती है. ठीक आहे नाही. मनुष्य जन्मामध्ये आपण आलो तर आपल्याला या देहाला काय करायचं आहे, जीवन जगत असताना ईश्वराच्या चरणी वाहून द्यायचं आहे. आपले दैनंदिन कामं करत असताना रोज अर्धा तास, 10 मिनटं, 15 मिनटं किंवा एक पेज जरी आपण या नामस्मरण केलं, लिखित नामस्मरण केलं तर आपल्याला काय होते, हळूहळू या सगळ्या चिंतांपासून दूर जाण्याचा एक मार्ग मिळतो. आणि ठाईच बैसोनी करा एक चित्त, मुखाने अनंत आळवावा. किती छान प्रकारे सांगितलेले संत महात्म्यांनी. एका ठाईच बसायचं आहे, जागेवर बसायचं आहे, कुठेही जायची गरज नाही किंवा कुठल्याही परिस्थितीत, घरामध्ये असा, हॉलमध्ये असा, कुठे प्रवासात गेले, ज्या ठिकाणी तुम्हाला वेळ मिळाला 5 मिनिट 10 मिनिट, आपला पेन घ्यायचा आणि पेनाच्या सहाय्याने मस्त नामस्मरण लिहायचं आहे. मग नामस्मरण लिहित असताना हळूहळू आपली काय होते, मन एकाग्र होते आणि सगळ्या चिंतांपासून आपण विरक्त व्हायला लागतो. आणि ईश्वराच्या नामाची जी शक्ती आहे ती आपल्याला पाठबळ देणार, आत्मबळ देणार. त्याच्यामुळे आपला काय होईल, आत्मिक विकास घडून येईल आणि हा जीवन काय होईल, सार्थकी लागेल. पहा ना, विषयाचे कोडगा करीसी गोड, होईल तुझ जोड इंद्रिय बाधा, सर्वही लटिके जाण तू बानिके, राम विन एके न सुटीजे. माया जाळ मोहे इंद्रियांचा रोहे, परी न धरेची भाव भाजन पंथे, नामा मने देवा करी तू लवलाही, मयुराचा टाहो गर्जना. नामदेव महाराज असंच नामाचं महत्त्व सांगतात. त्याचप्रमाणे आपण या सांसारिक बंधनामध्ये न अडकून राहता आपण जर हे लिहून पाहिलं तर काय होईल, आपल्याला त्यामुळे आत्मिक शांती मिळेल. आता हे नामस्मरण कसं करायचं याबद्दल मी तुम्हाला हे पुस्तक दाखवतो. माझ्याकडे हे पुस्तक आहे, याच्यामध्ये असे कॉलम्स आहेत आणि या कॉलममध्ये आपले जे काही आराध्य असतील त्या आराध्य देवाचं आपल्याला नाव लिहायचं. मी या पुस्तकामध्ये श्रीराम नावाचं जप करत असतो, कारण राम हे केवळ नाव नाही आहे, तर ही एक अलौकिक शक्ती आहे जी आपल्याला आत्मबळ देते. ही माझी आस्था आहे, विश्वास आहे. आणि जर तुम्ही देखील असं करून पाहिलं तर तुम्ही काय करू शकता, याचा अनुभव घेऊ शकता. मित्रांनो, नामजप हे लिखित स्वरूपात तुम्ही करून पाहू शकता. त्या नामजपासाठी असं पुस्तक तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट लिहा की दादा आम्हाला ते पुस्तक प्रोव्हाइड करा, आम्ही तुम्हाला तुमच्या कॉन्टॅक्टवरती पुस्तक नक्की प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये जेवढ्या कमेंट्स येतील तर त्या कमेंट्सचा रिस्पॉन्स पाहून मी तुम्हाला जर हे पार्सलने तुम्हाला पाठवायची व्यवस्था करता आली तर निश्चितपणे त्यासाठी तुम्हाला पाठपुरावा करेल. किंवा मग तुमच्याजवळ एखादी नोटबुक असेल, वही असेल तर त्या वहीमध्ये देखील तुम्ही सुरुवातीला लिहू शकता. आणि त्यामध्ये कोणत्या देवाचं नाव लिहायचं आहे तर तुम्ही आपले जे कोणचे आराध्य दैवत असतील, कोणी संत गजानन महाराजांचे है ना सेवक असतील, कोणी श्री Swami Samarth महाराजांचे सेवक असतील तर तुम्ही श्री Swami Samarth किंवा मग ओम गंग गणपतये नमः किंवा मग गण गण गणात बोते किंवा मग श्रीराम जय राम जय जय राम किंवा मग एकदम थोडक्यात राम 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 असं राम नाम जप करत जा. तुमच्या मनामधल्या सगळ्या चिंता हळूहळू दूर होतील, कारण या नामामध्ये खरंच खूप ताकद असते. तर मंडळी, मी व्हिडिओ आज फार काही मोठा करत नाही, पण तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून निश्चितपणेच जर नामजप लिखित स्वरूपात नामजप केलं तर त्याचा निश्चितच आपल्याला फायदा होतो असं मला वाटते. जर तुम्हाला याचं महत्त्व पटलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, है ना, व्हिडिओच्या खाली कमेंट करा. तुम्हाला जर ही पुस्तकं पाहिजे असतील तर तुम्ही त्या बाबतीत देखील कमेंट करा. आम्ही तुम्हाला ही पुस्तकं निश्चितपणे पोहोचवण्याचा प्रयत्न करू. यामागे कुठलाही कमर्शियल हेतू नाही आहे. नामजप व्हावं आणि प्रत्येकाने आपल्या नामजपाच्या भक्तीच्या बळावर ईश्वराला आपलंसं करावं, हाच एक उदात्त हेतू मनामध्ये आहे. एवढंच बोलून आजचा हा व्हिडिओ मी थांबवतो. सर्वांना पुन्हा हार्दिक शुभेच्छा आणि जय जय रामकृष्ण हरी.